आयुष्यातल्या दुःखाची निवृत्ती केलेली आहे. राजा जन्मजय आणि भगवान श्री व्यासजींचा चाललेला हा संवाद आहे. राजा जन्मजय यांनी ज्यावेळेस भगवान श्री व्यासदेवांना विचारलं की हे गुरुदेव, अब आप हमें बताइए, ज्या जगामध्ये चराचरामध्ये ही आदिशक्ती आहे, या आदिशक्तीने ही सृष्टीची निर्मिती कशी केली, कशा पद्धतीने केली, कशा करता केली, का म्हणून केली, कृपया करून आपण हा पोहापो आम्हाला सांगावा. ज्यावेळेस ही महाशक्ती भगवान विष्णू परमात्म्याला त्या ठिकाणी जन्माला घातलं, जन्माला घातल्यानंतर भगवान विष्णू सुद्धा आता विचार करतायत की मी एकटं राहून काय करणार आणि एकटा मनुष्य काहीच करू शकत नाही. आणि भगवंताला राहुलं नाही. भगवंताने एक भगवंताच्या मुखातलं एक वाक्य आहे, एकोहम बहु साम्यम. एकाने एका देवानं स्वतःपासून अनेक लोकांची निर्मिती केली. सर्वात आधी ब्रह्मदेवाला जन्माला घातलं. ब्रह्मदेवानं मग मात्र या सृष्टीची निर्मिती केली. पहिले मनु आणि शत्रुपा, या जगातली पृथ्वीवरची पहिली जोडी, पहिलं दाम्पत्य, पहिलं लग्न झालेलं जोडपं, पहिले पती पत्नी म्हणजे मनु आणि शत्रुपा आहेत. पुढे त्या मनु आणि शत्रुपाने खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी संसार केलेला आहे. संसार चांगला होतो आणि चांगला करता येतो हे आदर्श जर आम्हाला कोणी दिला असेल तर आमच्या पुराणांनी दिलेला आहे. नाहीतर आताचा संसार फक्त बघण्यासारखा आहे. पण संसार चांगला करता येतो. पण कधी कधी असं होतं, जसं गाडी चालण्याकरता दोघं चाक व्यवस्थित पाहिजेत, दोघं चाक व्यवस्थित असून त्याच्यात हवा व्यवस्थित असून सर्व गोष्टी परिपक्व पाहिजेत, तसं संसार करत असताना संसाराचे दोन चाक पती आणि पत्नी आहेत, ही दोन चाक सुद्धा व्यवस्थित पाहिजेत. नाही तर कुठे कुठे पती चांगला असतो, पत्नी बरोबर नसते, कुठे पती चांगला असतो, पत्नी बरोबर नसते, कुठे पत्नी चांगली असते, पती बरोबर नसतो, कुठे दोघं चांगले असतात, जन्माला येणारी संतती बरोबर नसते, कुठे तिघं चांगलं असतात पण ज्या गावात राहतात ते गाव बरोबर नसतं. एक आहे एक नाही. पण संसार कसा करावा मनु आणि शत्रुपा यांच्याकडनं आम्ही शिकलं पाहिजे. पतीचा आदर काय असतो, पत्नीचा स्वाभिमान काय असतो, परिवाराला आपल्या मुलांना संस्कार काय असतात, या सर्व गोष्टी आम्हाला श्रीमद देवी भागवत आणि श्रीमद भागवत महापुराण आम्हाला शिकवत आहे. लहानपणापासून आपल्या मुलांना ती सुसंस्काराची शिदोरी त्यांच्यासोबत देणं, ते बाळकडू त्यांना पाजणं अत्यंत आमच्याकरता महत्वाचं आहे.
तर आमच्याकडे म्हण आहे, लहान असतानाच तुम्ही जेवढं शिकवणार तेवढं ते शिकताय. झाड लहान आहे ना तोपर्यंतच ते वाकतंय. ते एकदा मोठं झालं की तुम्ही त्याला वाकवण्याचा प्रयत्न करा, ते तुटून जाईल पण वाकणार, मोडल पण वाकणार नाही, मोडेल पण वाकणार नाही. झाडाचं सांगतोय, तसं काही लोकांचं आहे, मोडेल पण वाकणार नाही. आणि माणसाने ते संस्कार आपल्या मुलांवर लहानपणीच दिले पाहिजेत. भक्त प्रल्हाद, बाळ ध्रुव, जडभरत राजा, सुदर्शन राजा, उत्थय राजा, लहानपणापासून यांच्यावर ते संस्कार आहेत. आणि संस्कार देण्याचं जर पहिलं काम कोणाचं असेल तर त्या घरात असणाऱ्या त्या आईचं आहे. आज मला खरंच या लोकांचा आदर्श घ्यावा असं वाटतो बाबांचा. म्हणजे हे सांगू नये आणि मला स्तुती करायला कधी जमत पण नाही, पण वस्तुस्थिती सांगायला काही हरकत नाही. स्तुती वेगळी आणि वस्तुस्थिती वेगळी. गावात एवढं मोठं घर असताना सुद्धा घर सोडून इथं राहणं, आदिशक्तीची सेवा करणं, फक्त एकटे नाही हा, ती माझी ताई सुद्धा तेवढी सेवा करते. आणि ती ताईच नाही, ती लेकरं सुद्धा तेवढी सेवा करतात. सर्व एका ठिकाणी बसून पूजा करणं, आरती करणं, हनुमान चालीसा पाठ करणं, एवढा आनंद मृत्यू लोकामध्ये आणि तेही कलियुगामध्ये अशक्य बरोबर आहे. पण अशक्य ही शक्य करेल आदिशक्ती, आणि त्या आदिशक्तीच्या कृपेने होतंय. आणि म्हणून आपल्या मुलांना सुसंस्कार देणं, आपल्या परिवाराची काळजी घेणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. संसार सुखाचा होतो, फक्त संसार सुखाचा करणारा पाहिजे. आणि संसार सुखाचा व्हावा जर असं तुम्हाला वाटत असेल तर तुमची नाड ही देवासोबत जोडली गेली पाहिजे. नाहीतर काही काही लोकांचा संसार सुखाचा व्हायला येतो, तो आयुष्यभर मेहनत करतो, राब राब राबतो, 50 वर्षापर्यंत नोकरी करतो, 55-60 मध्ये रिटायर होतो आणि आता कुठेतरी सुखाचे दिवस येतात आणि अचानक कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली, कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार होता सोन्याचा, संसार राजा राणीचा दरबार. सोन्या नाण्याचे दिवस आले आणि काळानं मात्र त्या ठिकाणी घाला घातला. आणि आता कुठे चांगले दिवस आले आणि काळाने घाला घातला आणि बाप नावाची छत्रछाया आमच्या आयुष्यातून हरवून नेली. पती नावाचा आधार आमच्या आयुष्यातून निघून गेला. म्हणजे आयुष्यभर सुख कमवण्याकरता त्या पतीनं रात्रंदिवस एकत्र केलेत, पण शेवटी झालं काय? जो आनंद होता तो आनंदही निघून गेला. जोपर्यंत आहात ना तोपर्यंत एकमेकांना समजून पुढे चालत राहा. या जगात जर मोठं व्हायचं असेल ना तर मोठं होण्याकरता फक्त दोन गोष्टी करा. एक, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कोणी चुकलं असेल ना तर त्याला माफ करायला शिका. तुम्ही जगात मोठे झाल्याशिवाय राहणार नाही. पण 99% लोकांचा प्रॉब्लेम आहे, चुकला तर ते चूक कधीच मान्य करत नाही. चुकतो तो मनुष्यच आहे, पण ती चूक त्यांनी मान्य करायला पाहिजे. उलट लोक त्याच्यावर अजून तेल मीठ लावतात, नाही ना बाबा ते असं नाही, असं होतं बाबा, ते बाबा असं नाही, ते असं आहे. माफ करा किती अक्षर आहेत? माफ करा किती अक्षर आहेत? ह्या चार अक्षरांपासून वाचण्याकरता अर्ध पेपर भरून तो एक्सप्लेन करतो समोरच्याला. पण माफ करा एवढी दोन शब्द बोलून, चार शब्द बोलून तो बाजूला होत नाही. आणि आज माघार घ्यायला कोणीच तयार नाही हो. पण महत्वाचं आहे, तुम्ही चुकात असाल ना, चुकलं ना तुमचं, मग नक्की माघार घ्या. आमच्या रामजीपूरला कथा चालू असताना कथेमध्ये तिसरा की चौथा दिवस होता, मी अचानक बोलून गेलो. सहज विषय होता, माझ्या मनातही नाही, मला हा परिसर नवीन आहे, मी सहज बोलून गेलो कथेतून. इकडं तिकडं जाण्यापेक्षा पंढरीला जा, आळंदीला जा, देहूला जा, तीर्थक्षेत्रावर जा. तीर्थक्षेत्रावर जाऊन तीर्थाची, देवाची आणि संतांची सेवा करा, भक्ती करा. उठले सुटले की चालले पालला. मी असं बोललो तर मध्ये आमच्या कथेमध्ये ब्रेक असायचा महाराज, तिथे ब्रेक झाला आणि एक वयस्कर वारकरी बाबा समोरून माझ्याकडे आले. मी स्टेजवरच बसलेलो होतो, आमचे सर्व गुणीजन उभे होते. म्हणे महाराज तुमचं हे बोलणं पटलं नाही बरं का आपल्याला. तेवढे दोन तीन जण होते, हो तुम्ही काय बोलताय महाराज, तुम्ही बोलू नका म्हणले. वयस्कर होते बाबा. मग मी त्यांना म्हटलं थांबा, बाबांचं म्हणणं काय तेवढं ऐकून घ्या. भाई सुनना तो पडेगा ना, लोगों को अगर सुनाना है तो पहले खुद को सुनना भी तो पड़ेगा.
म्हटलं बाबा काय झालं? म्हणले महाराज तुम्ही चुकीचं बोललेत बरं. तुम्हाला काय वाटलं पालला काय? अहो पालला आमच्या गुरुदेवाचा आश्रम आहे. हा जो मागे फोटो दिसतोय ना, ते आमचे गुरुदेव आहेत, त्यांचा आश्रम आहे तिथे. मी त्यावेळेस व्यासपीठावर बसलेलो होतो. मी जर ठरवलं असतं की मला माफी मागायची नाही, माझी चार लोक तिथे उभी होते, मी म्हणलो ए म्हाताऱ्याला नाही तिकडं. लोक सहज म्हणलं ए बाबा तुझी साठीची नाटी झाली, निघ बरं तिकडं. पण नाही, मी विनम्र भावाने बाबांना म्हटलं बाबा मला क्षमा करा, पण पाल हे फक्त पर्यटन स्थळ एवढंच मला माहिती आहे. तिथं एक महात्म्याची साधूची समाधी आश्रम आहे मला माहिती नाही. जर मला माहिती राहिलं असतं तर मी असं बोललो नसतो, माफ करा मला. नंतर कथेला सुरुवात झाली, मी पुन्हा कथेत तो विषय सांगितला आणि माझी चुकी झाली म्हणून मी भर 500 600 1000 लोक तिथं असतात कथेला, त्या सर्वांसमोर जाहीर माफी मागितली. त्या बाबाचं अंतकरण एवढं मोठं झालं, बाबाला एवढा आनंद झाला, बस माफ करा या दोन शब्दांनी बाबाच्या चेहऱ्यावरचा आनंद माझ्या जीवनाचं सार्थक करून गेलं मायबाप. और जो झुकता है वही आगे बढ़ता है, ये भूलना मत. म्हणून कधीतरी आपण माफ करायला शिका. होतात ना चुका, कोणाकडनं होत नाही हो, माफ करायला शिका. हा ती माझ्यापेक्षा लहान असून मला अशी बोललीच कस काय? जाऊ दे बाई. रागाच्या भरात कधी कधी माणसाच्या मुखातून काही शब्द निघून जातात, पण एका माणसाला राग हा फक्त 3 मिनिटाचा आहे. किती मिनिटाचा? पण 3 मिनिटाचा राग तुमचं आयुष्य बर्बाद करून टाकतो. म्हणून चुकलात ना माफी मागायला शिका, आणि कोणी चुकला असेल ना तर माफ करायला शिका. होतंय, चल सोड विषय सोड, ये बैस माझ्याजवळ, काय म्हणतोस काय म्हणतेस, झाला विषय. या गोष्टी आमच्या आयुष्यात खूप मोठ्या आहेत. मोठं व्हायचं ना बस हाच गुरु मंत्र. आमच्या श्रीगुरूंनी हीच गोष्ट आम्हाला शिकवली. तुमच्याकडे 2 पुस्तकं तुम्ही कमी वाचा, पण तुमच्याकडे व्यवहाराचं ज्ञान तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने आई भगवतीची आपण सुद्धा उपासना करत असताना ज्या ज्या वेळेस आई समोर जाऊ त्या त्यावेळेस आईला आपण सुद्धा मनोभावाने आईला सांगायचं, आई आज कथा ऐकत असताना माझ्याकडनं काही चुकलं असेल ना तर मला माफ कर बर का. म्हणजे कळत न कळत झालेल्या चुका सुद्धा आई तिच्या पदरात घेते. कारण आई आमच्याकरता कोण आहे? आईच माझी आदिशक्तीच माझी आई आणि आदिशक्तीच माझा बाप आहे. तूच माझी आई देवा, तूच माझा बाप, गोड मानोनी घे सेवा, पोटी घाल पाप. हे आई, माझी ही सेवा गोड मानून घे. माझं हे पाप आई तुझ्या पोटात घाल, मला तुझ्या जवळ ठेव. या भक्तिभावाने आपण त्या आईला त्या ठिकाणी शरण जायचं आहे. समन्वय साधून सर्वांसोबत एकत्र राहून हसत खेळत जगायचं आहे. आज संवाद कमी, लोकांचा वाद जास्त आहे. वाद वेगळा, संवाद वेगळा. ज्याच्यातून काहीच निष्पन्न होत नाही त्याला वाद म्हणतात आणि ज्याच्यातून खूप काही निर्माण होतं त्याला संवाद म्हणतात. रोज आपल्या कुसुंब गावामध्ये गल्लीमध्ये रोज सकाळी येणारा आवाज तो संवाद नाही, तो कोण आहे, तो काय आहे? तो वाद आहे. दोन बाया एकमेकांमध्ये आपापसात भांडतात, तो काय संवाद आहे का? पण संवाद भगवान श्री कृष्णाचा आणि अर्जुनाचा झालेला हा संवाद आहे. आणि त्या संवादातून आमच्या पवित्र हिंदू धर्माला धर्मग्रंथ मिळाला, ज्याचं नाव श्रीमद भगवद्गीता आहे. संवादातून निर्माण झालेलं पुराण आहे, संवादातून निर्माण झालेला आमचा ग्रंथ आहे. वादातून काहीच निष्पन्न होत नाही. दोन बाया रेल्वेत बसल्या, रेल्वे निघाली रावेरवरनं जळगावकडं. पहिली खिडकीजवळ, दुसरी त्या खिडकीवालीच्या बाजूला. 2 नंबरला जी खिडकीच्या 2 नंबरला बसली होती, पहिल्याला खिडकीजवळ बसलेली म्हणते, बंद कर, बंद कर ती खिडकी, मला गारट सहन होत नाही. ती खिडकीजवळ बसलेली म्हणे, मला गरमी सहन होत नाही. आणि खिडकी बंद कर ना. म्हणे नाही करणार. म्हणे मी काय फुकट बसली का? मग ती म्हणते मी काय फुकट बसली का? म्हणे खिडकी काय तुझ्या बापाची आहे का? म्हणे मग तुझ्या बापाने विकत आणली का? असा वाद वाढला, असा वाद वाढला, जळगाव येईपर्यंत आतले प्रवासी सर्व कंटाळले. जळगाव आलं, दोन चार जण खाली उतरले, लेडीज पोलीसला बोलवलं, म्हणे बा या दोघांचे काय भांडण मिटव बरं. अख्खा डबा डोक्यावर घेतला म्हणले यांनी. लेडीज पोलीस मध्ये आलं, सरका बाजूला सरका, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं मावशी, का भांडतायत? म्हणजे मी नाही भांडत, ही भांडतीये. ती म्हणे मी नाही भांडत, ती भांडते. झालं काय, झालं काय म्हणजे? अहो मॅडम, मी हिला म्हणते मगापासून खिडकी बंद कर, खिडकी बंद कर, मला गारठे सहन होत नाही. ते म्हणते मॅडम मी खिडकी बंद करणार नाही, मला गरमी सहन होत नाही. पुन्हा त्यांचं तुझ्या बापाची खिडकी आहे का, तुझ्या बापाची खिडकी आहे का? तेवढ्या त्यांच्या समोरच्या सीटवर एक बाई बसली होती, तिनं त्या लेडीज पोलीसला हात लावला, म्हणे मॅडम, म्हणजे काय, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, खिडकीकडे लक्ष द्या. आणि जेव्हा त्या मॅडमना खिडकीकडे पाहिलं तर त्या खिडकीला काचच नव्हती. आता मला सांगा, बोलून काही फायदा आहे का? याला वाद म्हणतात, ज्याच्यातून काही निर्माण होत नाही.
म्हणून वाद वेगळा आणि संवाद वेगळा. राजा जन्मजय भगवान श्री व्यास होती. तीन मुली आहेत, आकुती, देहुती आणि प्रसूती. आकुती ही दिली रुची नावाच्या ऋषींना, देहुती दिली ही कर्दम ऋषींना आणि प्रसूती ही दिली त्या मात्र दक्ष प्रजापतीला. दक्ष प्रजापतीच्याच काही ठिकाणी 24 आहे, काही ठिकाणी 27 कन्यांचा उल्लेख आहे. त्या दक्ष प्रजापतींच्या 10 कन्या त्या ठिकाणी धर्मराजाला दिलेल्या आहेत. आणि त्याच धर्मराजाच्या पोटी नर आणि नारायण भगवंताचा जन्म झालेला आहे. नर नारायण कोण? दक्ष राजाचे 10 मुली ज्या धर्मराजाला दिला, त्या धर्मराजाला 4 मुलं झालीत. ज्या 4 मुलांपैकी 2 मुलांचं नाव मात्र नर आणि नारायण आहेत. आणि नर नारायण हे दुसरे तिसरे कोणी नसून भगवंताचे अंश आहेत. तसं बघायला गेलं तर आपण सर्वच भगवंताचे अंश आहोत. भगवान परमात्मा गीतेत गोड म्हणतात, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन मनषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. देवाचा अंश म्हणजे नर आणि नारायण आहे. तसं आम्ही सर्व देवाचे अंश आहे. याच्या त्याच्यामध्ये, या दगडामध्ये, त्या मंदिरामध्ये देव शोधण्यापेक्षा स्वतःच्या आतमध्ये देव शोधा. आमच्यातच देव आहे, आमच्यातच चांगल्या गोष्टी आणि आमच्यातच वाईट गोष्टी आहे.
बुरा देखन में गयो, बुरा मिला नहीं कोय, सब जग देख लियो तो मुझसे बुरा ना कोय. चांगल्या गोष्टी आपल्यामध्ये आणि वाईट गोष्टी सुद्धा आपल्यामध्ये. तसं देवही आपल्यामध्ये आणि राक्षसही आपल्यामध्ये. पण आपल्याला देवाला प्रकट करायचं आणि देवालाच बघायचं आहे. सर्व सृष्टीमध्ये येणारा जीव प्रत्येक हा देवाचा अंश आहे. चार मुलं त्या धर्मराजाला झाले, हरी, कृष्ण, नर आणि नारायण असे त्यांचे त्या ठिकाणी नावं ठेवली गेले. हरी कृष्ण हे दोघंही योगाभ्यास करत होते. नर नारायण मात्र हिमालय पर्वतावर जाऊन बद्रिकाश्रमाला या पवित्र स्थानावर जाऊन तप करू लागले. दोघांनीही तिथे जवळजवळ 1000 वर्षापर्यंत तप केलेला आहे, कारण तपात खूप सामर्थ्य आहे. बाबा मला सांगत होते काल, म्हणले महाराज आमचे जे गुरुजी होते ना ते तपाला बसायचे. आजूबाजूला पूर्ण अग्नी लावला जायचा, डोक्यावर अग्नी ठेवला जायचा आणि 3-3 4-4 तास तपाला बसायचे. तिथून उठलेत की मग शेणानं सारवलेली जागा, त्या जागेवर बसायचं आणि तिथे बसूनच जेवण करायचं आणि मी माझ्या हातानं भाकरी त्यांना बसवून द्यायचं. बाबा जे करत होते हे वाचिक तप होतं आणि आमचे बाबा जे करत होते हे कायिक तप होतं. तपात खूप सामर्थ्य आहे. काल महाराज मला सांगत होते, महाराजशी म्हणले.